नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग वनमध्ये आपण बघणार आहोत की ते कबीर आणि उमेर चहाच्या टपरीवरती चहा पिण्यासाठी बसलेले असतात. तेव्हा उमेर बोलतो, अरे बिरादर, एवढा मस्त चहा पिलाय पण का गप्प बसलाय? तेव्हा कबीर बोलतो, अरे उमेर, आज आईच्या डोळ्यात डोळे घालून खोटं बोलतोय मी, काय वाटतंय माझं मलाच माहिती. तेव्हा उमेर बोलतो, गुंजासाठी खोटं बोलला ना फक्त? तेव्हा कबीर आता त्याला म्हणतो, हे बघ, हे हा धागा आहे ना, हा तू बांधलाय. तेव्हा उमेर म्हणतो, काय? नाही नाही आई कसम, मी नाही बांधला, मी कधी बांधला? तेव्हा लगेच कबीर बोलतो, असं सांगून आलोय मी घरी. तेव्हा उमेर म्हणतो, अरे पण कोणी बांधलाय नेमका हा धागा? तेव्हा कबीर त्याला सांगतो, गुंजानी. तेव्हा लगेच उमेर म्हणतो, गुंजासाठी किती खोटं बोलतोय कबीर तू? तेव्हा कबीर म्हणतो, यात गुंजाची काही चूक नाहीये, हा खोटं बोलण्याचा निर्णय मी चॉईस केला आहे आणि गुंजाला मी दुखावू नाही शकत रे. तेव्हा उमेर म्हणतो, पण मृण्मयीला दुखावतोय त्याचं काय? तर कबीर बोलतो, कोणी दुखावलं तरी मी त्याला भरून काढू शकतो, पण गुंजाचं इथं कोणी नाही आहे रे, ती एकटी पडेल, एवढं पण मी तिच्यासाठी नाही करू शकत का? तेवढ्यात पाठीमागून गुंजा येते आणि म्हणते, नाही साहेबा. त्यानंतर इकडे आता मधू सर्वेशच्या घरी आलेली असते आणि ती फ्रान्सिसला विचारते, सर्वेश दादा कुठे? तेव्हा लगेच ते बोलतात, हो तुम्ही बसा, मी त्यांना बोलवतो. आता मधू मनाशीच म्हणते, या विषयावर दादाशी बोलते मी बरोबर करते ना, पण कबीरशी आधी बोलायला होतं का? पण काय बोलायचं, ढळढळीत खोटं बोलतोय तो, मला ना हे एखाद्या तटस्थ माणसाशीच बोलावं लागेल, पण दादाची तर मृण्मयी मुलगी आहे, मग त्याच्याशी बोलून चालेल का? काय करू मी, मला तर काही सुचतच नाही. असे आता मधू मनात खूप सारे वादळ घेऊन आलेली असते. तेव्हा सर्वेश मामा येतात आणि म्हणतात, अरे मधू अचानक, बैस बैस आपण कॉफी घेऊया. तेव्हा मधू बोलते, दादा मला ना तुला एक सांगायचं, एक गोष्ट सांगायची. तेव्हा सर्वेश बोलतो, अगं सांग ना मग, पैशाचा प्रॉब्लेम आहे का काही? तेव्हा लगेच मधू बोलते, नाही रे, कबीर आणि मृण्मयीविषयी बोलायचे. तेव्हा सर्वेश बोलतो, अगं खाली बैस खाली बैस, काय झाले नक्की मला सांग बरं. तेव्हा मधू म्हणते, या दोघांमध्ये ना वादच मिटत नाही, कबीर आणि गुंजा. तेवढ्यात माया फोनवर बोलत खाली येते. तर माया खूपच भडकलेली असते आणि ती फोनवर लॉयरला सांगत असते की त्याला पोलिसांच्या हवाली द्या आणि कधीही सुटता कामा नये, त्याला जामीन मिळता कामा नये, त्याला ना जेलमध्ये सडू द्या. असा मिडल क्लास माणूस माया प्रधानला फसवतो ना, तू आता सुटणार नाही. तेव्हा सर्वेश बोलतो, माया काय झालंय? माया म्हणते, माया प्रधानला फसवतोय ना हा एम्प्लॉय, वीस हजार रुपयाचा घोळ केला, बघ आता त्याला बरबादच करून टाकणार आहे. तेव्हा मधू म्हणते, कबीर आणि गुंजाबद्दल मायावहिनींना कळलं तर? आणि यात जर कबीरची काही चूक नसेल आणि त्याला जर जाणून बुजून हे सगळं करावं लागलं असेल तर या त्याचं काहीही ऐकून घेणार नाही. आधी मला नीट खात्री करावी लागेल, यावर तात्पुरता का होईना काहीतरी मार्ग काढावा लागेल. इथे आता कबीर आणि उमेरकडे गुंजा आलेली असते. तेव्हा गुंजा साहेबाला बोलते, साहेबा आधी तो धागा काढून द्या बरं मला, मला काही माहिती नाही, माझ्या मैत्रीमुळे उगाच तुम्हाला आई आणि बायकोबरोबर खोटं बोलावं लागतंय. तेव्हा कबीर म्हणतो, काही नाही हा, काही नाही होत खोटं बोलल्याने, उगाच लगेच नाती नाही तुटत, आणि तू का आली इथे?
तुझं बरं झालंय, दरवेळेस रिक्षात बसायचं आणि माझ्या मागं यायचं, जा बरं घरी. तेव्हा उमेर बोलतो, उलट गुंता वाढतोय कबीर, तिचं ऐक. तेव्हा गुंजा बोलते, हो तो धागा द्या बरं काढून, उगाच आईशी खोटं बोलताय, मृण्मयी ताईंशी खोटं बोलताय, माझ्यामुळं आज तुम्हाला तुमच्या आईबरोबर खोटं बोलावं लागते साहेबा. तेव्हा कबीर बोलतो, तू नाही बोलली का तुझ्या आईशी खोटं माझ्यासाठी? तेव्हा गुंजा बोलते, ते माझं नशीब होतं. मग कबीर म्हणतो, मग हे पण माझं नशीब आहे असंच समज. तेव्हा उमेर म्हणतो, कबीर बिरादर तू बदलतोय बरं का, तू कधीपासून हे नशीब वगैरे मानायला लागला रे? तेव्हा कबीर म्हणतो, जग बदलतं उमेर, तर मी का नाही बदलणार, सगळं काही बदलत असतंच ना. तेव्हा गुंजा बोलते, साहेबा उगं अडून नका धरू, द्या बरं तो धागा काढून. तेव्हा कबीर म्हणतो, तू नव्हती राहिली का अडून? गोळी घेतली स्वतःच्या अंगावर तेव्हा, कोयते माझ्या खांद्यावर धरले होते तेव्हा पण अडून राहिली ना, मग आता तुझ्यासाठी काय करायचं काय नाही ते मी ठरवणार आहे, हे घे पैसे आणि गुपचूप घरी जा. असे म्हणून आता कबीर तिथून निघून जातो. त्यानंतर इकडे माया म्हणत असते, ठेवा फोन सेन्स. आणि लगेच ती मधुश्रीला बघून म्हणते, अरे वा मधुश्रीताई, लाडक्या भावाला भेटायला आले की काय, का सुनेची तक्रार करायला आल्यात? तेव्हा सर्वेश बोलतो, अगं माया दरवेळेस असं तिरकं तिरकंच बोलायचं असतं का? तेव्हा माया म्हणते, नाही तसंही मला इंटरेस्ट नाही आहे तुमच्या बोलण्यामध्ये, तुम्हाला काय गप्पा मारायच्या त्या मारा. असे म्हणून आता माया आतमध्ये निघून जाते. तेव्हा सर्वेश म्हणतो, जाऊ दे मधू तिला, तू सांग बरं काय सांगत होती ते. तेव्हा मधू बोलते, मला बोलायचंच होतं. मग सर्वेश म्हणतो, अगं मग असं का बोलते, माझं बीपी वाढवू नको, सांग बरं पटकन, का मी मृण्मयीला फोन करू? तेव्हा मधू म्हणते, नाही रे दादा, मला असं वाटतं आपण कबीर आणि मृण्मयीसाठी दुसरं घर बघूया. तेव्हा सर्वेश म्हणतो, काय दुसरं वेगळं घर राहायला? नाही नाही, हे बघ माझी मृण्मयी बालिश आहे, मला माहिती आहे ती खूप लाडात वाढली, तिच्याकडून काही चूक झाली असेल तर तिच्या वतीने मी माफी मागतो. आता सर्वेश मामा हात जोडू लागतात. तेव्हा मधू बोलते, असं नको करू रे दादा तू. तेव्हा सर्वेश म्हणतो, हे बघ तिचं स्वप्न होतं एकत्र कुटुंबात राहायचं, विजयाताई काही बोलल्या का? थांब मी त्यांना फोन करून बघतो. तेव्हा मधू म्हणते, हे बघ दादा प्लीज असे हात जोडू नको आणि कुणालाही फोन करायची गरज नाहीये, मला कोणीच काही बोललं नाही, मीच हा विचार केलाय, कारण त्या दोघांमध्ये सतत वाद होत आहेत, पूर्णपणे ते एकमेकांना वेळ देऊ शकत नाही, कारण सतत आम्ही आजूबाजूला असतो ना, आणि एकटे जर राहिले ना तर दुसरा पर्यायच नाही राहणार त्यांच्याकडे, किती वेळा बोला धरणार, दुरावा कमी होईलच ना हे सगळं, असं मला वाटतं. तसं मृण्मयीबद्दल माझ्या मनात काही नाही आहे रे दादा. तेव्हा सर्वेश बोलतो, हे बघ तुझं म्हणणं पटतंय मला, पण हा निर्णय योग्य नाही आहे, हा उपाय बरोबर नाही आहे त्याच्यावर, तू काळजी नको करू, मी मृण्मयीशी बोलतो आणि कबीरशीही बोलतो, सगळं काही दूर करू आपण. मधू, माझी मृण्मयीवर माझा पूर्ण विश्वास आहे, ती सगळं काही व्यवस्थित निभावेल. तेव्हा मधू मनाशीच म्हणते, ती सगळं निभावून नेईल रे खरं, माझाही मृण्मयीवर विश्वास आहे, पण कबीरने आपल्या सगळ्यांचा विश्वासघात केला आहे रे दादा. त्यानंतर इकडे आता घरी इस्त्रीवाला आलेला असतो. तेव्हा वहिनी सर्व काही कपडे त्याला आणून देत असतात. तेव्हा वहिनी म्हणत असतात, सतरा कपडे नीट लक्षात ठेव बरं का. तेवढ्यात गुंजा पायरीवरून कपड्यांचं गाठोडच घेऊन येते आणि तिचा पाय घसरून कपडे खाली पडतात. तेव्हा लगेच वहिनी बोलते, अगं ए गुंजा, आधीच हात मोडलाय, आता काय पाय मोडायचा का?
गुंजा बोलते, नाही नाही, माझ्या पायाला ना डोले डोले, आपोआप सगळं काही दिसतंय त्यांना. आता गुंजा ते इस्त्रीवाल्याला कबीरचे सर्व कपडे देते आणि सांगते, नीट इस्त्री करायची हा, मागच्या वेळेस वहिनींची साडी जाळली होती, ह्या वेळेस चालणार नाही, चला बरं बांधा गाठोडे. आता इस्त्रीवाला गाठोडे बांधतो आणि त्याला उचलतच नाही, ते खूप जड भारी झालेलं असतं. तेव्हा गुंजा बोलते, अरे उचल ना, काय झालं, उचल पटकन. तेव्हा लगेच इस्त्रीवाला बोलतो, किती भारी झाले, कसं उचलता तुम्ही बायका एवढे कपडे. तेव्हा लगेच गुंजा बोलते, औरत है औरत हम, हमारे गाव में ना छे छे हंडे पाणी वाहते हम. तेव्हा लगेच वहिनी बोलते, अरे पुरे झालं, जा जा तुम्ही जा, नाहीतर इथे पूर्ण डोंगरवाडी काढेल उकरून.
आता इस्त्रीवाला गेल्यानंतर वहिनी गुंजाला विचारतात, अगं गुंजा, का तू कपडे घेऊन आली एवढे, आणि ती मृण्मयी कुठे त्याची बायको? तेव्हा गुंजा बोलते, मृण्मयीताई आराम करत होत्या. वहिनी बोलते, काय नुसतं आराम आराम, एवढं कसलं काम करते ही आराम करायला, उगं आपलं कसलीही जबाबदारी घ्यायला नको. मधू कुठे? तेवढ्यात मधू येते. तेव्हा वहिनी बोलतात, अगं मधू आली का तू, कुठे गेली होती? तेव्हा मधू बोलते, मैत्रिणीकडे गेले होते. तेव्हा लगेच वहिनी बोलतात, घ्या तू गेली मैत्रिणीकडे आणि तुझ्या सुनेने इथे काय वाढून ठेवलंय. तेव्हा मधू बोलते, काय झालं मृण्मयीला, ठीक आहे ना? तेव्हा लगेच वहिनी बोलतात, तिला कसली धाड भरली, आराम करते. अगं एवढी कसलं काम करते ही, मला ना कळतच नाही, माझी कविता किती काम करते दिवसभर. तेव्हा गुंजा बोलते, अहो काकी राहू द्या ना, मी करते ना त्यांच्या वाट्याचं काम, साहेबाचे कपडे दिले ना मी इस्त्रीला. मधू आता गुंजावरती ओरडते आणि म्हणते, मी तुला सांगितलं होतं ना कबीरचं एकही काम करायचं नाही म्हणून. तेव्हा वहिनी म्हणतात, अगं त्या बिचारीवर का ओरडते, गुंजा तुझा आराम कर बरं रूममध्ये. तेव्हा लगेच वहिनी मधूला किचनमध्ये घेऊन जातात आणि म्हणतात, चल बरं मला तुझ्याशी बोलायचंय, हे बघ इकडे पटकन. आणि
काय झाले नेमकं, कसला विचार करते, अशी गोंधळून का गेले, काय झाले सांग बरं पटकन, थांब मी तुझ्यासाठी पाणी आणते, असे आता वहिनी म्हणतात. तेव्हा मधू म्हणते, असे सगळे प्रश्न टपकन नाही सुटत वहिनी, कसं सांगू. तेव्हा आता वहिनी मधूसाठी पाणी घेऊन येतात आणि म्हणतात, कसला विचार करते मधू सांग. तेव्हा मधू बोलते, मैत्रिणीकडे गेले होते, तिच्या घरी ना खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. तेव्हा वहिनी म्हणतात, काय झालं, तिच्या नवऱ्याचं काही बाहेर लफडं वगैरे का, का तिच्या मुलीने मुलाने प्रॉपर्टी नावावर केली? तेव्हा मधू बोलते, नाही हो वहिनी, असं काही नाही आहे. मग काय प्रॉब्लेम आहे असं वहिनी विचारतात. तेव्हा वहिनी सांगतात, स्पष्टपणे सांग, तिच्या मुलाचं लग्न झालंय का, नेमकं काय झालंय? तेव्हा मधू बोलते, तिच्या मुलाचं लग्न झालंय वहिनी, पण त्याआधीही त्याचं एक लग्न झालेलं आहे हे तिला आत्ता समजलंय आणि घरात कुणालाही माहिती नाहीये, सगळ्यांना अंधारात ठेवलंय त्याने. तेव्हा वहिनी बोलतात, काय आजकालची ना पोरच अशी असतात, अशा पोरांवरती ना विश्वासच ठेवायला नको. अगं पण काय रे, दोन मुलींना फसवतोय ग तो, असा कसा तो घरच्यांना पण फसवतोय. तेव्हा मधू बोलते, हो तसा एरवी तो खूप गुणी आहे.
त्यानंतर मित्रांनो, यापुढील भाग भाग दोन मध्ये आपल्याला बघायला मिळेल.